स्वातंत्र्यवीरांचा अवमान करणाऱ्या सागर बेग विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. स्वातंत्र्यवीरांचा अवमान करणाऱ्या सागर बेग विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. अहिल्यानगर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष अथर खान यांनी आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर केले. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरातील नालेगाव येथे झालेल्या दहीहंडीच्या सार्वजनिक कार्यक्रमात श्रीरामपूर तालुक्यातील सागर बेग याने भारतरत्न स्वातंत्र्यवीर मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याबाबत अतिशय खालच्या दर्जाची व अवमानकारक भाषा वापरली. आपल्या भाषणात "एक लांडा होता, तो भारताचा पहिला शिक्षणमंत्री होता" असा उल्लेख करून त्याने स्वातंत्र्यवीरांचा अपमान केला. या वक्तव्यामुळे समाजात तेढ निर्माण होऊन वातावरण दूषित झाले असल्याचे अथर खान यांनी सांगितले. स्वातंत्र्यवीरांचा अपमान हा देशद्रोहासमान आहे. त्यामुळे तातडीने सागर बेग याच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही संविधानप्रेमी नागरिकांना घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष अथर खान, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला, प्रदेश सचिव फारुख रंगरेज, शहर कार्याध्यक्ष रियाज कुरेशी, संगीता खिलारी, तौफिक पटेल, परवेज शेख, इक्राम टामगटकर, मोईज मेमन, नईम अत्तार, खालिद तांबोळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सोळा ऑगस्ट रोजी आपल्या नगर शहरात एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, जी नाही व्हायला पाहिजे होती. स्वातंत्र्यवीरांबद्दल अपशब्द वापरणारे काय अंग्रेजांची अवलाद इथं अजून आहेत असं वाटतं. इंग्रजांनी जर ज्या प्रकारे आपल्या भारतीयांवर अत्याचार केला त्याप्रमाणे काही लोक इथं इंग्रज सोडून गेले काय अशी आम्हाला शंका निर्माण झालेली आहे. त्या घटनेचा आम्ही सब तमाम अल्पसंख्याक विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की सदर घटनेची सखोल चौकशी करून सदर व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी. सदर व्यक्ती हा आपल्या शहरातला सुद्धा नसून एक एका ता श्रीरामपूर तालुक्यातला आहे. त्याचं नाव सर्वांना माहीत आहे, कारण त्या वे माणसांनी प्रत्येक ठिकाणी भांडणं लावायचे काम सध्याला त्याचा कार्यक्रम चालू आहे हिंदू मुस्लिम. परंतु असे पाच टक्केच लोक आहेत जे जातीवाद करतात. पंच्याण्णव टक्के लोक हे सर्व एक एक रुपी एक म्हणजे एक एकता आणि वागणारे लोक आहोत, शांतप्रिय लोक आहोत आणि त्या शांतता घटनेला मानणारे सगळे लोक आहोत आम्ही. त्याच्यामुळं आज आम्ही घटनेला मान देत स संविधानाचा मान राखत एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, सदर व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. सदर व्यक्तीचे वक्तव्य हे तुमच्या चॅनलवर सगळ्यांवर आलेले आहे. त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आपल्या दे देशाचे स्वतंत्र महान स्वातंत्र्य सैनिक आणि भारतरत्न स्वर्गीय अ, पैगंबरवासी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहे. असे अपशब्द वापरलेले आहे ते हे सर्व भारतीयांचा अपमान आहे याच्यात, कारण ते एक मौलाना आझाद हे एका समाजाचे नाही होते. मौलाना आझाद यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जेल वगैरे सर्व केलेले आहे. आपल्या अहमदनगर आपल्या अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी जे जेलमध्ये राहिलेले आहेत.
नगर जेलमध्ये होते, त्यांच्याबरोबर होते. हो, आपला पाठिंबा द्यायला गेले.
अशा महापुरुषाबद्दल अशा महापुरुषाबद्दल अपशब्द वापरलेले या माणसाने, सागर बेगनी. तो डायरेक्ट म्हणाला की एक लांड्या प- प्रथम शिक्षण मंत्री होता, असे चुकीचे शब्द वापरलेले आहे. आम्ही केवळ संविधानाचा मान राखतो, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत. आम्ही शासनाला नम्र विनंती करतो, त्याच्यावर देशद्रोहाची कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाज हा रस्त्यावर येईल, शांत बसणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी ही माझी विनंती.
शांत बसणार नाही.
ऑगस्ट रोजी एक कोण व्यक्ती आहे एक्स वाय झेड मला माहीत नाही, पण त्यांनी एक आपल्या संविधानाबद्दल काहीतरी एक चुकीचे शब्द वापरलेले आहेत, तर त्याच्यावर शासनाने कडक कठोर कारवाई करावी आणि त्याला एक एक्स वाय झेड म्हणजे बंद करून टाकावं, त्याला बाहेर मोकाट सोडू नये. कारण ते ह्या अशी लोकं मोकाट झाली की ती परत पुन्हा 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 काहीतरी गुन्हे करतात आणि गुन्हे करून एक हे करून दाखवतात, समाजाला एक वेगळाच मेसेज सोडतात. त्याच्यामुळे ह्या अशा लोकांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
आपल्या देशाचे पहिले शिक्षण मंत्री स्वतंत्रवीर मौलाना अबुल कलाम आझाद साहेब यांच्याबद्दल काही बाहेरच्या समाजकंटक ज्या च चण्या फुटाण्यासारखे लोक ज्यांची लायकी नाही आहे त्या त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले, त्या मी त्याच्या सर्वात अगोदर मी जाहीर त्याचा जाहीर निषेध करतो. प्रशासनाच्या समोर अशा वक्तव्य एक स्वतंत्रवीरांचे बद्दल वक वक्तव्य होतो, प्रशासन याच्यावर गप्प का? ह्यांच्या पाठीमागं, ह्या बोलणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे कोण आहे त्याच्या त्याच्याबद्दल प्रशासनाने शोध लावून या अशा लोकांवर आणि जे आयोजक होते त्यांच्यावर देशद्रोहीच्या कलम अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, एवढी आम्ही राष्ट् आमच्या पक्षाच्या माध्यमातून मागणी करतो.